राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची नाशिक कार्यकारिणी बैठक नाशिक येथे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत मार्गदर्शन करताना अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की महाराष्ट्रातील जनतेने कुठल्याही एका प्रस्थापित पक्षाला लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीत पूर्णपणे समर्थन दिलेलं नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचा कौल वेगळा दिसून येत असल्याने सरंजामी प्रस्थापित भांडवलदार पक्षांना आता येथील जनता कंटाळली आहे. जातीय धार्मिक ध्रुवीकरण करून आपली मते घेण्याचा काही पक्षांनी केविलवाणा प्रयत्न केला. वास्तविक पाहता या देशातील राज्यातील कोणत्याही प्रस्थापित पक्ष येथील गोरगरीब, दलित, वंचित, अल्पसंख्याक, बौद्ध, OBC समूहाला राजकीय प्रतिनिधित्व देण्यास तयार नाही. केवळ या घटकांची निवडणुकीत मते लाटून नंतर त्यांना वाऱ्यावर सोडण्याची त्यांची नीती वर्षानुवर्ष सुरू आहे. म्हणूनच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने राज्यातील सर्वच पुरोगामी छोटे मोठे पक्ष संघटना यांना एका व्यासपीठावर आणून आगामी होणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लढवल्या जातील असं अण्णासाहेब कटारे यांनी बैठकीत म्हटलं आहे. रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा जनाधार मोठ्या प्रमाणात आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई या सर्वच विभागांमध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची संघटनात्मक ताकद आहे. ज्या भागांमध्ये पक्ष उत्तम प्रकारे निवडणुकीत परफॉर्मन्स उभा करू शकतो अशा ठराविक भागात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपले मतदार उभे करणार असून त्या अनुषंगाने विभागीय बैठका, मेळावे, जाहीर सभा, पत्रकार परिषद राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. आगामी निवडणुकीसाठी सर्व राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सज्ज व्हा अशा सूचना कटारे यांनी दिल्या आहेत. या बैठकीस राष्ट्रीय प्रवक्ते गिरीशजी अकोलकर, युवा नेतृत्व बिपिन कटारे, नाशिक जिल्हा नेते मनोहर दोंदे, महाराष्ट्र युवा उपाध्यक्ष नितीन केदारे सर, नाशिक युवा जिल्हाध्यक्ष जितूभाऊ बागुल, नाशिक शहर अध्यक्ष रेश्माताई बच्छाव, नाशिक शहर नेते निसारभाई खान, नाशिक शहर नेते गौतम दोंदे, येवला युवा नेते तुषार पाग, महाराष्ट्र संपर्क प्रमुख युवा आघाडी संतोष राजगुरू, प्रशांत कटारे, नाशिक शहर हेमंत आहेर, येवला उपाध्यक्ष बबन वाघ, प्रसिद्ध प्रमुख वाल्मिक खरात, जुनैद शेख, आकाश आव्हाड आदी उपस्थित होते.
सर, काय सांगाल, आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची भूमिका?
आज नाशिकच्या शासकीय विश्रामगृहामध्ये नाशिक जिल्ह्याच्या झालेल्या बैठकीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल सविस्तर चर्चा झाली आणि सर्व निवडणुकांमध्ये ज्या ज्या भागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची ताकद आहे, ज्या ज्या भागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं कार्य मोठ्या प्रमाणात उभं आहे, अशा सर्व निवडणुका सर्व प्रभागातली सर्व ज्या जागा आहेत त्या जागा लढण्याचा निर्णय आजच्या या बैठकीमध्ये घेण्यात आला.
उमेदवारांना, जे अपेक्षित उमेदवार आहेत, ज्यांना निवडणूक लढवायची आहे, अशा उमेदवारांना आवाहन करण्यात आलं की त्यांनी त्यांच्या भागाची, त्यांच्या प्रभागाची मांडणी ही पक्षाच्या केंद्रीय कमिटीकडे द्यावी, जेणेकरून केंद्रीय कमिटी त्याच्यावर अंतिम निर्णय घेईल. आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या या बैठकीमध्ये एकूण 3 प्रस्ताव हे आलेले आहेत. त्या प्रस्तावांवर आता काम करायला सुरुवात झालेली आहे. येत्या 10-15 दिवसामध्ये अनेक प्रस्ताव येतील अशी अपेक्षा आहे आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये येत्या निवडणुकीला सामोरं जाईल आणि निश्चितच त्यांचे लोकप्रतिनिधी निवडून यावेळेस आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिसतील असा विश्वास पक्षाच्या वतीने मला निश्चित वाटतो.
बोलू का? राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची नाशिक शहर जिल्ह्याची बैठक आज नाशकामध्ये अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये राज्यातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढविण्याचा ठराव देखील पारित करण्यात आला. नाशिक जिल्ह्यामध्ये असलेली नाशिक महानगरपालिका आणि जिल्ह्यामध्ये असलेली जिल्हा परिषद, पंचायत समिती, मालेगाव महानगरपालिका या सर्वच निवडणुका लढविण्याचा ठराव देखील आजच्या बैठकीत पारित करण्यात आला. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रात अत्यंत वेगाने सुरू आहे. अनेक समाज घटक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये दाखल होत आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपला परफॉर्मन्स अत्यंत उत्तम पद्धतीने उभा करील असा मला ठाम विश्वास आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांना सूचित करून उमेदवारांची चाचपणी देखील सुरू झालेली आहे. लवकरच पुन्हा आढावा बैठकी घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.